आणि या साड्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि तुम्हाला मी काल ज्या दाखवल्या होत्या त्या या साड्या आहेत. पहा, हे कपाट भरलेलं, हे चार मी तुम्हाला दाखवले होते.
ही पहा माझ्या साखरपुड्याची घागरा साडी आहे. साडी तुम्हाला कोणती आवडली, सर्वात जास्त कोणती आवडली ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय हॅलो नमस्कार, Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे तुमच्या शब्दाचा मान राखला आणि तुम्हाला म्हटलं होतं पार्ट टू मध्ये जेवढ्या माझ्या साड्या राहिल्यात तर त्या साड्या मी तुम्हाला सर्व दाखवणार. तर पाहू शकता मी साड्याचा स्टॉक काढलेला आहे. त्या दिवशी जेवढ्या दाखवल्या होत्या त्याच्यापेक्षा खूप जास्त येतात. तर आता ह्या साड्या आहेत, मी म्हणजे जसं लग्न झालं तसं तर आतापर्यंतच्या घेतलेल्या आणि त्या ज्या गेल्या वेळेस साड्या दाखवल्या होत्या त्या साड्या होत्या की या वर्षीच्या. ओके, माझ्या पार्ट टूच्या साड्या म्हणजेच पार्ट वन गेल्या दोन दिवसाखाली मी दाखवला आणि आज पार्ट टूच्या साड्या आणि साड्या माझ्या लग्नापासनं च्या आत्तापर्यंतच्या साड्या. तर सर्वात अगोदर तुम्हाला कोणत्या साड्या पाहायला आवडतील, नेटच्या, साध्या, काठापदराच्या, पण जाऊ द्या ज्या येतील त्या समोर दाखवते. सर्वात अगोदर सुहासिनीचं म्हणजे सुहागन सौभाग्यवती भव, हे पहा किती सुंदर असं नाव लिहिलेलं. आता बॅक फ्रंट कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला दिसणार नाही बरोबर. आणि त्याचं हे सुंदर असं हे ब्लाऊज आणि ही साडी म्हणजे साडीला पूर्ण लेसला सौभाग्यवती भव असं नाव लिहिलेलं आहे. आणि हे मी दोन वर्षापूर्वी पूर्वी करवाचौथसाठी ही साडी मी घेतली होती. तर पहिली आपल्या सर्वांचा रेड कलर आवडीचा दाखवलेली एक नंबर. त्याच्यानंतर माझा आवडता कलर वाईन कलर आणि ही सर्वात म्हणजे दोन वर्षापूर्वी मी ही साडी घेतली होती रक्षाबंधनसाठी आणि खूप सुंदर साडी आहे. पहा असं वर्क येईल आणि ब्लाऊजला पूर्ण आस्तीनला पण डिझाईन आहे आणि साडीच्या हे पहा जे साडी पाहाल आणि ब्लाऊज पाहाल तर एकच नंबर दिसतंय. पूर्ण साड्या जर परत परत मी घड्या घातल्या आणि काढल्या तर आज रात्रच जायची. तिसरी साडी ही पहा, मी मागच्या वर्षी दीपावलीला घातली होती. सुंदर असे ब्लाऊज पण आहे आणि ब्लाऊजला पूर्ण वर्क आहे या आणि साडी पूर्ण प्लेन आहे आणि फक्त म्हणजे पदर आणि त्याचे काठ पहा किती सुंदर आहेत आणि एकदम रिच लुक येतोय प्लेन साडी आणि त्याचे नेटचे अस्तीन असल्यामुळे खूपच छान. म्हणजे तुम्हाला जर हळदीसाठी वगैरे फंक्शनला घालायची असेल तर एकच नंबर साडी आहे. त्याच्यानंतर ज्या दिवशी मी ज्वेलरीचा व्हिडिओ केलता त्या दिवशी ही घातलेली सुंदर अशी रेडी म्हणजे रेडीमेड ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर दीदी तेरा देवर दिवाना त्या पिक्चरमध्ये जसं वर्क होतं त्या माधुरी दीक्षितच्या साडीचं सेम तसंच वर्क पण आहे या साडीवर आणि खूप सुंदर साडी आहे. त्याच्यानंतर रिच कलर असा आपला ब्लॅक कलर आणि हे पहा किती सुंदर अशी बॉर्डर आहे आणि साडी पूर्ण ब्लॅक आहे. त्याच्यानंतर ही साडी, या साडीला झाले दहा बारा वर्ष झाले असतील, म्हणजे लग्न झाल्याच्या नंतरच घेतली होती गंगाखेडला ड्युटी असताना. पण छान आहे, जे तेव्हापासून साड्याचं कलेक्शन आहे आपल्याकडं. हे त्या साडीवरचं ब्लाऊज म्हणजे ऑफिशियल साडी आहे. त्याच्यानंतर ही साडी आहेरात घेतली होती आईने, आमच्या सासऱ्याचं वर्षश्राद्ध होतं तेव्हा तेव्हा. त्याच्यानंतर ही साडी खूप आवडती, सर्वांनी कमेंट पण केली त्या किती सुंदर साडी आहे म्हणून मॅडम. हे पहा आणि त्याचं वर्कचं फुल वर्कचं ब्लाऊज आहे. हे पहा खूप छान ब्लाऊज आणि साडी एकदम क्वालिटी म्हणजे एकच नंबर आहे. आणि साडीची किंमत पण खूप कमी आहे, साडेआठशे रुपये साडी आहे. आता त्या दिवशी मला अशा कमेंट आल्या की मॅडम तुम्ही काही पण म्हणता म्हणे, तुमच्याकडे फक्त एकच साडी महागाई आहे का? तर मी जसं लग्न झालं तशी मी एकच साडी महागाची घेतली आणि ती साडेसहा हजार रुपयाची सहा हजाराची साडी ती पण तुम्हाला दाखवते. आणि ह्या ज्या साड्या घेतल्या आता म्हणजे थोड्या महाग आहेत तर त्या ही पहा ही सुंदर अशी साडी आहे. ही असेल दोन अडीच हजाराची असेल किंवा तीन हजाराची असेल, पण ही साडी मी स्वतः नाही घेतली, ही साडी माझ्या बहिणीने घेतली माझ्यासाठी. हे पहा, रेड कलरची आहे आणि खूप सुंदर असं तिच्यावर वर्क आहे. हे पहा, आणि लाल कलर म्हटलं तर एकच नंबर दिसतंय. हे पहा किती सुंदर आणि रिच असे. त्याच्यानंतर ही साडी पहा, नेटची आहे आणि खूप छान आहे. अजून ह्या साडीचं ब्लाऊज पण शिवलं नाही आणि ही घातली पण नाही, उद्घाटन केलं नाही. ही साडी राणी वहिनीनी म्हणजेच भैयानी मला रक्षाबंधनला टाकली होती, गिफ्ट आहे साडी ही. त्याच्यानंतर ही साडी, आई एवढ्या साड्या आहेत आता आठवण पण ही कधी घेतली होती, कुठे घेतली होती, पण ही साडी नक्कीच आठवणार, कारण की ही माझ्या बहिणीनी रेशमनी मला साडी घेतलेली आहे, बीडवरून घेतलेली आणि एकच नंबर कपडा क्वालिटी आणि दिसायला पण खूप रिच ऑफिशियल साडी असल्यासारखी आहे. आणि कशी विसरन मी. रेशम पहा किती व्यवस्थित ठेवली तुझी साडी. चार वर्ष झाले त्या साडीला आता. तिच्याकडे मी जेव्हा गेलते तेव्हा तिने मला ती साडी घेतलेली. त्याच्यानंतर ही साहेबांनीच घेतलेली आहे. हे पहा, म्हणजे मला ब्लाऊज शिवायचा एवढा शौक आहे, म्हणजे त्याला काहीतरी करणार. साडी प्लेन आहे अशी, फक्त बॉर्डर येईल अशी मोठी पहा, आणि त्याच्यावर हे रिच असं सुंदर ब्लाऊज आणि त्याच्यामुळं खूप सुंदर साडी दिसते. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर माऊलीने घेतलेली ही साडी रक्षाबंधनला मला. हे पहा, टू इन मध्ये म्हणजे दोन कलर आहे त्याच्यात आणि छान आहे पहा. भावाने घेतली पहिली साडी. आणि ही साडी मी गंगाखेडला असताना <coughs> गंगाखेडला असताना घेतली होती, म्हणजे झाले पाच सहा वर्ष ह्या साडीला. त्याच्यानंतर ही साडी नणंदबाईकडे गेलते तेव्हा, म्हणजे आर्या दोन तीन वर्षाची असेल तेव्हा ही नणंदबाईंनी घेतलेली साडी आहे. छान आहे पहा. म्हणजे साड्या एकदा दोनदा घालून जशाच तशा नवीन साड्या राहतात. फक्त आता तुम्ही म्हटलात म्हणून त्या साड्यांना काढायला वेळ भेटला आणि त्या बाहेर निघाल्या. आणि ही माझ्या मावस भावानी राजभावानी घेतलेली साडी आहे. ही साडी मला खूप आवडती, कारण की ही साडी हाईटला सर्व साड्यामध्ये ही साडी हाईटला खूप मोठी आहे आणि खूप सुंदर पण दिसते घातल्याच्या नंतर. हे पहा.
एखादी साडी जर आवडली ती म्हटलं तर मला ही साडी आवडते. म्हणजे सर्वच साड्या आवडतात पण त्यातले त्यात त्याच्यानंतर जे चोळीचा कार्यक्रम असते म्हणजेच डोहाळे जेवण, तर तेव्हाची ही आहे साडी माझी पहा. म्हणजे ह्या साडीला झाली बारा वर्ष, बारा अकरा. हे ब्लाऊज साडी म्हणाले आणि तुम्हाला ब्लाऊज दाखवायले. आणि साडी पहा म्हणजे, आणि तुम्हाला असं वाटू देऊ नका मॅडमने फक्त हिरवाच कलर घेतला, तेव्हापासूनच मॅडमची चॉईस जरा हटकेच होती. हे पहा टू इन वन साडी आहे, म्हणजे अर्धी हाफ नेट म्हणजे ही पहा हे असं आहे वर्क आणि हे नेट, नेटचा पदर येईल असा वरती आणि खाली जी मिऱ्यात येईल ती ही वाली साडी. आणि तुम्हाला जर चोळीचा मी अल्बम म्हणजे डोहाळे जेवणाचा जर अल्बम दाखवला तर तेव्हा पण खूप मस्त नवीन नवीन म्हणजे तेव्हा ही नवीन साडी होती आणि तेव्हा ही साडी सतराशे रुपयाची साडी होती. त्याच्यानंतर ब्लॅक कलर, हे मी स्वतः घेतलेली साडी माझ्या आवडीची. त्याच्यानंतर ही साडी आत्ताचीच आहे, हे पहा खूप सुंदर साडी आहे आणि तिचं ब्लाऊज खूप जणांना आवडलं होतं. ह्या स्लीव्सचं असं शिवलं होतं मी, तर भरपूर कमेंट आलं की मॅडम ब्लाऊज कुठं शिव, तर ब्लाऊज सेलूमध्ये शिवलेलं आहे खूपच. आणि ही साडी पण एकच नंबर घातल्याच्या नंतर दिसते. आणि कलर तर पहा तुम्ही, एखाद्याची मेहंदी वगैरे असेल तर ही सुंदर अशी साडी दिसणार मेहंदी कलरची. पार्टीवेअर साडी आहे विशेष. आणि ह्या साड्या कशा अंगावर जास्त सुंदर दिसतात. त्याच्यावर हे असं पहा पूर्ण असं वर्क आहे, तर त्यामुळे अजून सुंदर दिसते ती साडी. त्याच्यानंतर आला आपल्या आवडीचा कलर आला, तुम्ही म्हणतात ना मॅडम जांभळे कलर, अगोदर तो एक दाखवला. आणि हे पण हे पहा ब्लाऊज फुल वर्क आहे जांभळ्या कलरचं आणि त्याला पाठीमागे असा बो पण आहे हे. आणि साडी, या साडीवर रील वगैरे आहेत काढलेल्या, हे बघा ही साडी आणि हे ब्लाऊज खूपच सुंदर, म्हणजे घातल्याच्या नंतर कलर हे रिचच वाटतो. आणि त्यातले त्यात आपल्या आवडीचा कलर म्हटल्याच्या नंतर काय पाहायचं काम आहे का.
तुम्ही म्हटले होते काल परवा की तुमच्या लग्नातली साडी, तर लग्नातली एक साडी मी तुम्हाला दाखवते. ही पहा. तेव्हा या साडीचं जरा जास्तच ट्रेंड असल्यासारखं होतं वर्कचं. अडीच हजाराची साडी आहे तेव्हाची ही, आता पाच सहा हजार लागतील. आणि सगळ्यात स्वस्त साडी पहा, ऑनलाईन घेतलेली, ती फ्रिलची साडी म्हणतात ना, तर ती ही साडी आहे, चारशे रुपयाची साडी, पण खूप सुंदर दिसती घातल्याच्या नंतर. कोणती बी साडी घातल्यावर छानच दिसती. मी तुम्हाला तेच सांगते, म्हणजे पैशावर आणि रेटवर नाही, आपल्या चॉईसवर. ही वाटते का चारशे रुपयाची साडी आहे फक्त. त्याच्यानंतर माझ्या चुलत बहिणीने, काकाच्या मुलीने मला ही साडी नेसवली होती आणि ही साडी खूप ट्रेंड आलतं मागच्या दोन वर्षाखाली आणि खूपच म्हणजे एकच नंबर दिसती घातल्याच्या नंतर. फक्त साडेसहाशे रुपयाची साडी आहे, पण खूप सुंदर दिसते. आणि कुठे जायला यायला म्हणजे गावाकडे वगैरे काही काम असेल तर जर घालायची म्हटलं कामामध्ये तर ही साडी मस्त आहे, बेस्ट, वजनाला हलकी फुलकी आणि दिसायला पण सुंदर. त्याच्यानंतर ही मेहंदी कलरची, ही साहेबांनी मला पहिल्या ॲनिव्हर्सरीला घेतली होती आमच्या. आठशे पन्नास रुपयाची साडी आहे. कारण की मी सोबत होते बरं. तुम्ही म्हणता मॅडम तुम्हाला कसं काय माहिती, कारण की माझ्या साड्या माझ्या चॉईसवर असतात. ही साडी ही माझ्या मैत्रिणीने घेतलेली आहे साडी मला, खूप सुंदर साडी आहे. हे पहा, पूर्ण नेटची आहे आणि त्याच्यावर असं वर्क पण आहे. तेव्हा नवरीसुद्धा अशा साड्या घालत होती, पण मला ही नंतर घेतली होती, पण छान वाटती साडी. खूप दिवस झालं घातली नाही. फुल नेटचं म्हणजे ब्लाऊज आणि ती साडी आता अशामध्ये नाही येतात या तशा साड्या, पण छान दिसतात लग्नातल्या साड्या. आणि ही साडी जी आहे, साडी म्हणजे तुम्हाला म्हटलं होतं घागरा साडी म्हणून, ते पण पहा जांभळ्या कलरचं. तेव्हा पण किती छोट्या छोट्या बाह्या आणि हे पाठीमागे हे छोटंसं ब्लाऊज. आणि पहा वजनाला एवढं तर जड साडी आहे ही. ही घागरा साडी ही तेरा हजार रुपयाची आहे. ही मला साखरपुड्याला साहेबांच्या घरून घेतलेली.
पहा, फुल वर्क आहे हिच्यावर. ही एक आहे पहा तेरा हजाराची साडी. म्हणजे वजनाला तर एवढी आहे की मला उचलत पण नाही आता. तेव्हा पण खूप सुंदर ह्याचं असं ट्रेंड निघालतं पूर्ण. थांबा दाखवतेच तुम्हाला ते एकदा. हे पहा, जांभळा कलर म्हणजे खूप आवडीचा कलर आहे. इतके दिवस झालं साडी तशीच ठेवलेली. त्याच्यानंतर ही जे म्हणतात ना साडे सुनमुख असती, तर तेव्हाची ही साडी लग्नातली साडी आहे. ही पण दोन हजाराची साडी आहे. फुल वर्क आहे असं ह्याला आणि ब्लाऊज. म्हणजे तेव्हापासून साड्या आणि चॉईस ग्रेट आहे का नाही? जाऊ दे, तुम्ही काय पण म्हणा, मी होच म्हणणार. <laughs> साड्या खूप राहिल्या आता दाखवते. आणि त्याच्यानंतर सुंदर अशी रिच, आता पण मी पिंक कलर घेतेच. आणि हे पहा, तेव्हा पण ही साडी पिंक कलरची, ही तेव्हा साडेतीन हजार रुपयाची साडी होती. एकच नंबर दिसती, अशी रिच वाटते. पहा हे ब्लाऊज आणि ही साडी. पूर्ण साडीला म्हणजे खाली जे आहे ते वर्क आहे असं हे, आणि रिच वाटणारी साडी. त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी मला चोळीच्या कार्यक्रमासाठी माझ्या माहेरून घेतलेली ही साडी पहा. ती पहिली जी दाखवली होती तर ती सासरी घेतलेली होती आणि ही माहेरी घेतलेली. दोन साड्या असतात ना दोन्हीकडच्या, तर हे भाऊनी घेतलेली साडी. ही साडी पण सोळाशे पन्नासची काहीतरी होती आणि माझ्या चॉईसवर घेतली. आणि दोन साड्या घेतल्या होत्या तेव्हा चोळी पण होती आणि लगेचच नागपंचमी, आमच्याकडे नागपंचमीला नेतात. आणि हे पहा, ही माझ्या लग्नातली ओढणी. तेव्हा पहा हे असं म्हणजे हे होतं. दाखवू का घेऊन नवरी.
ही ओढणी माझ्या लग्नातली आणि मी घागरा घातला होता लग्नामध्ये, तुम्ही व्हिडिओमध्ये वगैरे तर पाहिलाच असेल. आणि त्याच्यानंतर जी साड्याला वगैरे असती ना, तर ती नंतर ही स्क्वेअरमध्ये दुसरी एक ओढणी. त्याच्यानंतर पहिल्या संक्रांतीला सासरी घेतलेली मला ही साडी. तेव्हा पहा ब्लाऊजला कसे ते मणी वगैरे लावत होते, हे बघा. म्हणजे वेगवेगळं ट्रेंड असतंय. आता कसं वर्क वगैरे निघाले तर तेव्हा असे एका साईडने मणी काहीतरी अशी वेगळी वेगळी डिझाईन असायची, बरोबर. त्याच्यानंतर ही सुंदर अशी ही साडी मी दीपावलीला घेतली होती. कुठे गेलं बाबा, तुम्हाला ही साडी दाखवते पूर्ण. हाफ नेट म्हणजे हे पहा, घातल्याच्या नंतर खूप सुंदर हाफ हाफमध्ये होती ही साडी. म्हणजे खाली मिऱ्यामध्ये नेटचं होतं आणि पदराला हा वाला कलर आणि खाली हा तो खूप छान. म्हणजे पहिले जे काय म्हणतात त्याला, दोन ह्याच्यामध्ये साडी म्हणल्याच्या नंतर काहीतरी म्हणतात, जाऊ द्या. त्याच्यानंतर ही साडी गंगाखेडला जेव्हा ड्युटीला होते, हाफ हाफमध्ये ही पण पहा तशीच आहे. खूप सुंदर साडी होती ही पण, आहे पण. म्हणजे आता जेवढ्या घातल्या साड्या तर त्याच्यापेक्षा म्हणजे तेव्हाच्या बी साड्या छानच होत्या. आणि फक्त मोजून दोन किंवा तीन वेळेस घातलेली ही माझी युनिफॉर्मची साडी. जेव्हा प्रेग्नेंट होते तर तेव्हा झेंड्याला वगैरे घालायला ही साडी होती. कारण की एरवी तर सिव्हिल ड्रेसवरच ड्युटी होती, कारण की ऑफिशियल तेव्हा जेव्हा शौर्याच्या वेळेस होत, आर्याच्या वेळेस प्रेग्नेंट होते तेव्हा मी ऑफिसमध्येच असल्यामुळं फक्त आपलं झेंडावंदनच्या वेळेस साडी घालण्याचं काम आलं. आणि तेव्हाच्या जशाच तशा ह्या युनिफॉर्मच्या दोन साड्या. आता आलेली बारी आपल्या काठापदराच्या साडीची, तुमच्या आवडीच्या. तर ही पहा सुंदर अशी मला धोंड्याच्या महिन्यात माझ्या वडिलांनी घेतलेली ही साडी. तर ह्या साडीचं मोल मी कोणत्याच शब्दामध्ये करू शकत नाही, कारण की खूपच चांगली साडी आहे आणि ह्या साडीमध्ये त्यांचे आशीर्वाद आहेत.
त्याच्यानंतर ही साडी आहे, तर ही साडी मीच घेतलेली आहे. खूप सुंदर साडी आहे काठापदराची, पाहू शकता. खूप म्हणजे एकच नंबर रिच. मी महालक्ष्मीच्या वेळेस गावाकडे गेलते तेव्हा ही साडी घातलेली. आणि काठापदराची साडीचं कसं असतं, जेव्हा पदर पाहतो तर तेव्हा त्या साडीची क्वालिटी कळते. पहा किती रिच असा क्वालिटीचा पदर आहे आणि कपडा पण छान आहे. त्याच्यानंतर ही साडी चार ठाण्याला असताना मी जिंतूरवरून घेतली होती. खूपच सुंदर साडी आहे आणि त्याचं ब्लाऊज पण छान शिवलेलं आहे. पहा तुम्हाला कशा वाटायला, बोर तर होईनाच. आणि ही आता पाडव्यासाठी घेतलेली गुढीपाडवा स्पेशल साडी, कारण की या साडीवर स्पेशल असं आहे की जो गुढीपाडव्याचा आपला सण असतोय तर तो पूर्ण पदरावर. मी साडी ही अगोदर पण तुम्हाला दाखवलेली. हे पहा, हे पहा, आपलं पारंपरिक वर्ष नऊ वर्ष पाडव्यापासून चालू होते आणि या साडीमध्ये पदरामध्ये ते पूर्ण म्हणजे गुढीपाडवा स्पेशल साडी होती. खूपच सुंदर दिसते अंगावर आणि मराठमोळं लुक जर केलं तर खूपच रिच वाटते ही साडी आणि कपडा क्वालिटी पण एकच नंबर आहे. तुम्हाला ज्या ज्या साड्या आवडतील त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि दुकानदाराला दाखवा. आणि ही साडी मी शिवजयंतीसाठी घेतली होती आणि खूप सुंदर या वर्षी शिवजयंतीला ही साडी घातलेली, खूप छान दिसती. ऑरेंज कलर म्हणल्याच्या नंतर पाहायचं काम आहे आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे त्याच्या ग्रीन ग्रीन बॉर्डर खूपच रिच वाटते. त्याच्यानंतर ही साडी पहा किती छान आहे आणि ही साडी मला आईने घेतलेली, आईच्या चॉईसवर आईने आणली होती, तर त्याच्यामुळे ही साडी पण खूप खूप आवडते मला. आणि ही जास्त करून साडी आर्यनीच घातलेली दिंडीत वगैरे, म्हणजे हलकी फुलकी वजनाला. आणि ही साडी, या साडीमध्ये पाहायचं कामच नाही, पहा खूपच सुंदर, कारण की जांभळा कलर आहे आपल्या आवडीचा. त्याच्यानंतर साहेबांनी मला संक्रांतीला गंगाखेडला असताना ही साडी घेतली होती.
आणि ही साडी तेव्हा घेतलेली काठापदराची साडी. तर आता तुम्ही म्हणता ही साडी खूप महाग असेल, तर ही साडी एवढी काही महाग नाही. ही साडी फक्त म्हणजे झाली आता ह्याला सहा वर्ष, पण ही साडी होती तेव्हा साडेतीन चार हजाराचीच असेल, जास्त काही महाग नसेल ही साडी. आणि तुम्हाला जी पाहायची होती ती साडी म्हटलं सहा हजाराची कशी आहे, मी म्हटलं होतं माझं खरंच डोकं पागल झालं ती साडी घेतली तेव्हा. आणि ती ही साडी ही आहे, ऑरेंज कलर आहे, पण म्हणजे सहा हजार खूप मला जास्त दिले असे वाटतात या साडीसाठी मी, कारण की ही पहा बरं, ही साडी आणि ही साडी, ही साडेतीन हजाराची आणि ही सहा साडेसहा हजाराची. पण ते म्हणतात ना पल्लू वगैरे छान आहे, पण कसं एवढ्या महागाची घेण्यापेक्षा दोन साड्या घेतल्या असल्या तर केव्हाही चांगलं. हे पहा पदर वगैरे शायनिंग आहे, ते दुकानदार सांगतात तसं मी पण म्हणते. पण आता खरंच एकदा घातल्याच्या नंतर साडी परत घाला वाटत नाही, आणि एवढे पैसे नवऱ्याचे घालू नये प्रत्येक महिलेनी, असं म्हणणं आहे माझं. साड्या घ्या पण लिमिटमध्ये, कमी पैशामध्ये. जशी की ही साडी अकराशे पन्नास रुपयाची आहे फक्त, आणि तिला सुंदर असं वर्क पण आहे भेटलेलं. पहा बरं अकराशे पन्नास रुपये साडी किती भारी आहे का नाही. आणि ही आपल्या इंस्टाग्रामवर व्हायरल झालती मागच्या दोन वर्षाखाली ही साडी, खूपच जणींनी घेतलेली ही साडी. मी फक्त ही साडी एकदा घातली पहा आणि ती साडी तशीच राहिली. तसं प्रत्येक साडीच एकदाच घालतो आपण. त्याच्यानंतर ब्लॅक कलर म्हटलं की कसं वाटतं. आणि ही साडी मी संक्रांतीसाठी घेतली होती. पहा कसं रिच ब्लाऊज म्हणजे पदर आहे, दिसला. आणि साडी पूर्ण ही अशी येईल काठापदराची, मस्त आहे ना, छानच दिसती. आणि हे पदर. त्याच्यानंतर ही साडी फक्त बाराशे रुपये साडी, ही दीपावलीला घेतलेली माझ्या वडिलांनी. प्रत्येक दीपावलीची साडी स्पेशलच असायची. आणि पहा आज पण ही साडी मला खूप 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 आवडते. आणि त्याच्यानंतर ही साडी तर अजून ओपनच केली नाही. ही साडी मला मानाची पैठणीमध्ये भेटलेली ही साडी खूप छान आहे पहा. आणि त्याच्यावर ब्लाऊज पण असं ब्लाऊजला पण डिझाईन आहे, रिच वाटते एकदम. आणि चंद्रकोर पण आहे. ती बॉक्समधूनच काढली नव्हती पण दाखवा म्हटलं आता सर्व साड्या दाखवायला तर. आणि ही दीपावलीला घेतलेली यावर्षी माझ्या बहिणीने रेशमनी साडी, पहा वेल्वेटची साडी आहे, खूपच रिच वाटते. तयार करून तिने ही साडी दिलेली. याचा म्हणजे नेव्ही ब्ल्यू कलर आहे, असा तुम्हाला ब्लॅक वाटत असेल पण ब्लॅक कलर नाही आहे ह्या. आणि त्याच्यानंतर ही पहा, ही चॉकलेटी कलर असल्यासारखा मरून कलर आहे. आणि ही पण वेल्वेटची साडी आहे आणि याचं ब्लाऊज पण फुल वर्कचं आहे. ही शॉपिंग पॉईंटवरून ऑर्डर केलेली, पण ही शिवायची राहिली आहे माझी साडी. म्हणजे मला ही वेल्वेटची कस्टा साडी म्हणजे नऊवारी साडी शिवायची. तर आज पूर्ण साड्या दाखवणं झालेल्या आहेत आणि तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला माझ्या ड्रेस, घागरा, पंजाबी ड्रेस वगैरे पाहायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक कमेंट आली ती मला की मॅडम तुमच्या बांगड्याचं कलेक्शन पण दाखवा, तर नक्कीच मी तुम्हाला माझ्या बांगड्या, कानातले, ड्रेस सर्व दाखवते. फक्त कमेंट करा आणि कमेंटला उत्तर तर मी देतेच. आणि भरभरून मागच्या व्हिडिओला तुम्ही प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.